सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
पुसद नगरपरिषद निवडणूक भाजपच्या भव्य रॅलीने शहर दणाणले. पुसद येथील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने जोरदार शक्तीप्रदर्शन केले. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार निखिल चिद्दरवार यांच्या प्रचारार्थ आयोजित भव्य रॅलीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. निखिल चिद्दरवार यांच्यासह भाजपचे सर्व नगरसेवक उमेदवार सहभागी झालेल्या या रॅलीत शेकडो कार्यकर्त्यांसह चारचाकी वाहनांचा ताफा शहरातील प्रमुख रस्त्यांवरून फेऱ्या मारत होता. ढोल ताशांच्या गजरात आणि पक्षाच्या झेंड्यांनी रंगलेल्या या रॅलीमुळे पुसद शहर भाजपमय झाल्याचे चित्र होते. या रॅली दरम्यान निखिल चिद्दरवार यांनी नागरिकांशी संवाद साधला आणि पुसदच्या विकासासाठी भाजपला संधी देण्याचे आवाहन केले.